नमस्कार, kalyani's creation या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला ब्लाऊजचे पेपर पॅटर्न कसे तयार करायचे आहेत ते सांगणार आहे, तेही अतिशय सविस्तरपणे आणि सोप्या भाषेमध्ये. तर ते बघा, मी उंची घेतलेली आहे 13 इंच. तर इथे मी अगोदरच ऑलरेडी कट करून घेतलेला आहे पेपर. मोठ्या पेपरमधून तुम्ही कट करून घेऊ शकता. उंची 13 इंच आणि चेस्टचा भाग घेतलेला आहे मी 8 इंच आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. म्हणजे किती झालं ते 8.5, 9 आणि 10 अशा प्रकारे मी 10 इंच घेतलेला आहे. आणि जे 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे त्याला मी टिक करून घेतलेली आहे. तर एक्स्ट्राच्या भागाला टिक करून घेतलेली आहे 1.5 इंचाला. तर आता बघा, तर आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे 5.5 इंच. 5.5ला एक टिक करून घ्यायचे आहे. ते बघा, तिथून इथपर्यंत 5.5ला एक टिक करून घ्यायचे आहे. आणि ते गळा घेते मी 2.25चा. सहसा गळा तुम्ही 2.5चा देखील घेऊ शकता, पण 2.25चा जर घेतला तर तो उतरणार नाही, तर त्याच्यामुळे 2.25 घ्यायचा. आणि खालच्या साईडने तुम्ही 2.5 किंवा अडीचपेक्षा जास्त जसं जसं तुम्हाला हवा आहे तसं तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी खालच्या साईडने 2.5 इंच घेतलेला आहे. तर आपल्याला प्रथम पाठीमागचा भाग कट करायचा आहे. तर खालच्या साईडने मी किती घेतलेला आहे 2.5 इंच. तर इथे मी 2.5 इंचला एक टिक करून घेते, 2.25 आणि खालच्या साईडने घेतलेला आहे 2.5 इंच. ते आपल्याला जोडून घ्यायचं आहे. पाठीमागच्या गळ्याची उंची घेतलेली आहे 8 इंच. तर हे आपण जोडून घेऊया. आता मी 1 इंचावरती एक टिक करते आणि गळ्याला गोलाकार देऊन घेते. तुम्हाला हवा तसा गळा तुम्ही इथे चौकोनी देखील ठेवू शकता, पण मी इथे गोलाकार करते. या पेपर पॅटर्नवरून आपण ब्लाऊज सुद्धा कट करू शकतो. अतिशय सोप्या पद्धतीने कट करता येईल. आता इथे बघा, मी गोलाकार देऊन घेतलेला आहे. सुरुवातीला हळूहळू द्यायचा आहे, याची प्रॅक्टिस करावी लागेल तेव्हा व्यवस्थित गोल येईल. तर आता मी मुंडासाठी घेतलेला आहे 5.5 इंच. 34 साईजसाठी मुंडा घ्यायचा आहे आपल्याला 5.5 किंवा 5.75. तर मी इथे 5.5 घेतलेला आहे. 5.5ला तर हे मी जोडून घेत आहे. इकडच्या साईडने सुद्धा मी जोडून घेत आहे. बघा, हा आपला बॉक्स तयार झालेला आहे. तर जे 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे तिथे मी टिक करून घेते. आपला मुंड्याचा आकार जेणेकरून व्यवस्थित येईल. आता बघा, पाठीमागचा मुंडा हा नेहमी 1.5 इंच असतो, तर मी इथे 1.5 इंचला टिक करून घेते.
1.5 इंचला इथे मी टिक करून घेतलेली आहे. आता 5.5चा घेतलेला आहे आपण, त्याचं सेंटर काढणार आहोत. ठीक आहे, तर सेंटर तर दुमडायचं डायरेक्टली. हे बघा इथे सेंटर आलेला आहे 5.5चा. आणि आता मुंडाचा आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला. हा आकार जमत नसेल तर तुम्ही स्केलचा सुद्धा वापर करू शकता. गोलाकारासाठी स्केल सुद्धा अवेलेबल आहेत, तर तुम्ही स्केलचा देखील इथे वापर करू शकता. तर हे बघा थोडं खालच्या साईडने मी गोलाकार घेऊन देत आहे. ठीक आहे, हा झालेला आहे आपला पाठीमागचा भाग. तर हा आपण कट करून घेऊयात. आणि कमरेची फिटिंग वगैरे मी टाकलेली नाही आहे, काही एवढी काही गरज नाही आहे त्याची आता सध्या. या पेपर पॅटर्नवरून आपल्याला ब्लाऊज कट करायचा आहे आणि नंतर याच्यावरून कसं कट करायचं आहे ते सुद्धा बघायचं आहे. तर आपण पहिले पेपर पॅटर्न तयार करून घेऊयात. आता हे बघा इथे मी मुंडा बाहेरच्या साईडने कट करून घेत आहे. पेपर पॅटर्नमुळे आपला टाईमसुद्धा वाचतो आणि ब्लाऊज पटकन कट करता येते, जास्त वेळ लागत नाही ब्लाऊज कट करायला. 5 मिनिटामध्ये 10 मिनिटामध्ये आपण ब्लाऊज कट करू शकतो पॅटर्नवरून. तर इथे बघा मी गळासुद्धा कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला समोरचा भाग कट करायचा आहे. तर इथे बघा मी व्यवस्थित तेच माप घेतलेलं आहे. 10 इंच रुंदी आहे याची आणि उंची आहे 13 इंच. तर हा बघा पाठीमागचा भाग ठेवून आपल्याला जशाच तसा काढून घ्यायचा आहे. फक्त आपल्याला पाठीमागचा गळा हा पूर्ण करायचा, कट करायचा नाही आहे, कारण समोरचा गळा हा नेहमी छोटा असतो. बघा मुंड्याच्या साईडने मी जशाच तसं काढून घेतलेलं आहे आणि गळ्याच्या साईडने सुद्धा मी 2.25 वरती गळा आहे तिथे एक टिक करून घेतलेली आहे. आता बघा जिथून आपण आकार दिलाय का तिथे एक टिक करून घेत आहे मी. आपल्याला समोरच्या मुंड्यासाठी आकार द्यायचा आहे तर आपल्याला अर्धा इंच कमी करायचा आहे मुंडा. हे बघा पाठीमागचा 1.5 इंच असतो आणि समोरचा 1 इंच असतो, त्याच्यामुळे आपल्याला अर्धा इंच कमी करायचा आहे आणि समोरच्या मुंडाचा आकार द्यायचा आहे.
तो आपल्याला घ्यायचा नाही आहे, जिथून आपण आकार दिला तिथूनच कट करायचा आहे. ते बघा नंतर कन्फ्युजन होणार नाही, त्याच्यासाठी मी आताच कट करून घेते. हे बघा पूर्ण जिथून आता मी आकार देऊन घेतलेला आहे का तिथून कट करायचा आहे. तो पाठीमागचा मुंडा आपल्याला घ्यायचा नाही आहे. तर हे बघा इथे मी कट केलेला आहे. आता आपल्याला समोरचा गळा टाकायचा आहे. तर इथे मी समोरच्या गळ्याची उंची घेतलेली आहे 6 इंच, रुंदी घेतलेली आहे 2.25 इंच. इथे सुद्धा आपण 2.25 घेऊ शकतो वरच्या साईडने आणि खालच्या साईडने जेव्हा आपल्याला पसरून हवा आहे, जेवढा हवा असेल तेवढं घेऊ शकतो. तर इथे मी 2.25ला टिक करून घेतली आहे. याची उंची घेतलेली आहे 6 इंच. 6 इंचला मी एक टिक करून घेते. आता हे जोडून घेते. तर खालच्या साईडने 2.5 घेणार आहे मी समोर, कारण मला गळा थोडासा पसरून हवा आहे. तर इथे मी वरच्या साईडने 2.25 घेतले आणि खालच्या साईडने 2.5 घेतलेला आहे. पॅटर्नवरून आपण तसं कमी जास्त करू शकतो, ते नंतर तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये समजेलच ते कसं कट करायचं आहे ते. पहिले आपण पेपर पॅटर्न बनवून घेऊयात. तर इथे बघा 1 इंचवरती मी टिक करते आहे, खालून 1 इंचला टिक करते आहे आणि गोलाकार देऊन घेत आहे. जास्त लांबून गोलाकार द्यायचा नाही, नाही तर ते मिटून घेतल्यासारखं दिसतं, त्याच्यामुळे थोड्याशा अंतरावरून आपल्याला गोलाकार द्यायचा आहे. आता आपल्याला इथे क्रॉसपट्टी काढायची आहे. तर दोन्ही साईडने आपल्याला अडीच अडीच इंचावरती टीका करायच्या आहेत आणि जोडून घ्यायचं आहे दोन्ही साईडने अडीच अडीच, कारण आपल्याला क्रॉसपट्टीचा आकार हा व्यवस्थित येण्यासाठी दोन्ही साईडने सुरुवातीला अडीच अडीच इंच घ्यायचा आहे. आणि आता बघा समोरच्या भागाला 1 इंचवरती टिक करायची आहे. इथे बघा इथे मी 1 इंचावरती टिक करत आहे, जेणेकरून आपल्या क्रॉसपट्टीचा आकार हा व्यवस्थित येईल. ठीक आहे, आता मी क्रॉसपट्टीचा आकार देऊन घेत आहे. डॉट डॉटमध्ये द्यायचा आहे. आणि आता हे बघा जोडून घेतलेलं आहे.
आता आपल्याला कटोरी काढण्यासाठी काय करायचं आहे, सेंटर काढायचं आहे, पूर्ण सेंटर काढायचं आहे. तर हे बघा 10चं किती झालं, 5 इंच. जेवढं असेल तेवढं मोजून घ्यायचं पहिलं आणि डायरेक्टली सेंटर काढायचं. तर इथं सेंटरवरती एक मी टिक केली आहे आणि जो आपला समोरचा मुंडा आहे तिथून मी 2.5, 2.25 आणि 2 इंचला 3 अशा टिका करून घेतलेल्या आहेत. आता बघा कटोरीचं कुठून जातो शेप बघा आता आपला हा बघा समोरच्या पॉईंटमधून गेलेला आहे बरोबर. ते बघा दुसऱ्या पॉईंटमधून घेतलं असतं तर आपलं खालचं बरोबर येत नव्हतं आणि तिसऱ्या पॉईंटमधून घेतलं असतं तरी बरोबर येत नव्हतं. तर हा पॉईंटमधून बरोबर आपला कटोरीचा आकार हा गेलेला आहे. तर बघा हे मी जोडून घेते. आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. ठीक आहे, गळा कट करून घेणार आहे मी आता. आता कटोरी कट करून घ्यायची आहे. तर आपल्याला आता ही कटोरी काय करायची आहे, वाढून घ्यायची आहे. तर आपण दुसरा पेपर घेऊया आणि जी आपली कटोरी निघालेली आहे का जशाच तशी आपल्याला दुसऱ्या पेपरवरती काढून घ्यायची आहे. हे बघा जशाच तशी मी इथे काढून घेत आहे. बरोबर जशाच तशी काढून घ्यायची आहे. तर बघा मी जशाच तशी इथे काढून घेतलेली आहे. आता ह्या कटोरीचं आपल्याला काही काम नाही, आपण जी काढून घेतली का ती महत्त्वाची. आता बघा लक्ष द्या, आता काय करायचं आहे, कटोरीचा जो गळ्याचा भाग आहे त्या साईडने आपल्याला अर्धा इंच वरती एक्स्ट्रा घ्यायचा आहे, कारण आपल्याला ती कटोरी जोडताना साईड पार्ट जोडताना लागणार आहे. तर तिथे मी अर्धा इंच घेतलेला आहे आणि इकडच्या साईडने सुद्धा अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. हे अर्धा इंच घेणं खूप गरजेचं असतं, कारण ते आपल्याला शिलाईमध्ये जाणार असतं. तर बघा इकडून या साईडने मी 1.25 इंचवरती टिक करते बरोबर, जिथे हा पॉईंट आहे ना तिथून मी बरोबर 1.25 इंचला करते आहे आणि इकडच्या साईडने सुद्धा 1.25 इंचला टिक करून घेत आहे.
आता आपल्याला जोडून घ्यायचं आहे. परफेक्ट कटोरी तयार होते बघा आपली. तर हे बघा, आपल्याला जसा आकार आहे का तसं जोडून घ्यायचं आहे. आणि हे अर्धा अर्धा जे इंच वरच्या साईडने घेतलेलं आहे, बरेच जण घेत नाहीत, ज्याची त्याची पद्धत वेगळी असते, पण हे घेणं माझ्या तर पद्धतीने वाटतं अगदी गरजेचं आहे, कारण शिलाईमध्ये गेल्यानंतर ते कमी होतं. आता आपल्याला काय करायचं आहे, हा पॉईंट आणि शेवटचं जे टोक आहे ना तिथपर्यंत आपल्याला मोजून घ्यायचं आहे किंवा टेप दुमडायचा आहे आणि सेंटर काढायचं आहे. तर मी सेंटरवरती एक टिक केलेली आहे आणि जिथे सेंटर केलं आहे का त्याच्या खाली आपल्याला 1.5 इंचला एक टिक करून घ्यायची आहे. आता हे आपल्याला जोडून घ्यायचं आहे. बघा, ते पहिलं टोक आणि इकडचं टोक, तर दोन्हीचं बरोबर अंतर आहे का ते बघूया पहिले. तर इथे येते 4.25 आणि इकडून 4.25ला एक रेष कमी येते, तर आपण ते बरोबर करून घेऊयात. ठीक आहे, थोडंसं किंचित. तर परत एकदा सेंटर चेक करूया आपण. एका रेषेचा फरक आला होता थोडासा, तर परत एकदा मी टिक करून घेते आणि रेष जोडून घेते बरोबर आपली 1.5 इंच. आता बरोबर आहे. आता आपण हे दोन्हीसुद्धा दोन्ही साईडने जोडून घेऊयात. आता बरोबर आलेलं आहे आपलं. तर आता हे स्केलने जोडून घेऊया. तर तुम्ही बघू शकता परफेक्ट अशा आपली कटोरीचा आकार इथे आलेला आहे. तर आपल्याला हे कट करून घ्यायचे आहे. परफेक्ट असं पॅटर्न आपले इथे तयार झालेले आहेत. याच्यानुसार आपण 34 साईजचं ब्लाऊज अतिशय सोप्या पद्धतीने कट करू शकतो सहज. तर हे बघा, परफेक्ट अशी आपली कटोरी तयार झालेली आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला दुमडायचं आहे. कटोरीला टक्स देताना काय करायचं आहे, असे दुमडून काय करायचं, 1.5 इंचवरती एक टक सॉरी 1.5 इंचवरती आणि इकडं उंची घ्यायची आहे 2.5 इंचवरती एक टिक करायची आहे आणि हे जोडून घ्यायचं आहे. हे बघा, टक्सची उंची आहे 2.5 इंच आणि इकडच्या साईडने मी किती घेतलेलं आहे, 1.5 इंच.
बघू शकता सुंदर अशी आपली कटोरी इथे तयार झालेली आहे. परफेक्ट असे पॅटर्न तयार झालेले आहेत. हा पफ तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर इथे पफ आलेला आहे, पण तो पेपर थोडासा कडक आहे त्याच्यामुळे ते दुमडत नाही, नाहीतर सुंदर असा पफ इथे कटोरीचा तयार झालेला आहे. हा बघा ही कटोरी, हा झाला साईड पार्ट, ही क्रॉस पट्टी आणि हा झाला आपला पाठीमागचा भाग तयार. आता करायची आहे आपल्याला बाहीची कटिंग. तर बाहीची कटिंग करायची आहे तर आपल्याला पेपर हा फोल्ड करून घ्यायचा आहे. बंद बाजू नेहमी आपल्या साईडने ठेवायची, बंद बाजूनेच आपल्याला माप टाकायचं आहे. तर इथे 34 साईजसाठी बाहीची लांबी घेत आहे मी 8.5 इंच. तर इथे 8.5 इंच आहे ऑलरेडी. खालच्या साईडने सुद्धा 8.5 इंच आहे का ते बघायचं आहे, तर आहे. इथे मी बाहीची उंची घेतलेली आहे 6 इंच. फोल्ड साईडने आपल्याला घ्यायची आहे उंची बाहीची. तर इथे बघा मी 6 इंच घेतलेली आहे. 6 इंचावरती एक टिक करून घ्यायची आहे. इकडच्या साईडने सुद्धा आता हे बघा 8.5 आहे, तर इकडच्या साईडने सुद्धा आपल्याला 6 इंच आहे का ते बघायचं आहे. आणि वरच्या साईडने सुद्धा 8.5. तर हे बघा मी बॉक्स इथे तयार करून घेत आहे. तर वरचा भाग हा आपल्याला लागणार नाही, तर ते कट करून घ्यायचा आहे. कट करून घेतलेला आहे मी. हा बघा बंद बाजू आपल्या साईडने आहे. आता काय करायचं आहे आपल्याला पॉईंट द्यायचे आहेत. बघा आता कुठं कुठे पॉईंट द्यायचा आहे ते लक्षात ठेवा. वरती बघा आपल्याला, तर बघा इथे वरच्या साईडने आपल्याला 1 इंच वरती एक टिक करायची आहे, एक टिक. आता लक्ष द्या, वरून खाली माप घ्यायचं आहे आपल्याला 2.5 इंच, 2.5 इंच. आता जिथे 2.5 इंच घेतलेला आहे तिथे पुन्हा आपल्याला 1 इंचावरती टिक करायची आहे आडव्या आडवी टिक करायची आहे, लक्ष द्या, आडवी टिक करायची आहे 1 इंच. ठीक आहे, 2 टिक 2 झाले. आता तिसऱ्या जागेवरती आपल्याला खालच्या साईडने 1 इंचवरती टिक करायची आहे आडवी. ठीक आहे, 3 जागेवरती केले आपण, एक वरच्या साईडने जिथं आपण 2.5 इंच घेतले त्याच तिथे आणि एक खालच्या साईडने. तर आपल्याला हे जॉईन करून घ्यायचं आहे खालचं. ते बघा जॉईन कशा प्रकारे केलं आहे मी, 1 इंच आहे ना त्याच्या साईडने केलेलं आहे, तिथून नाही. आता वरचा 1 इंचाचा पॉईंट आणि हे आपल्याला व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे, जसं मी दाखवले तसं जोडून घ्यायचं आहे. आता काढायचं आहे आपल्याला सेंटर. तर इथं बघा जिथपर्यंत मी जोडले का तिथून सेंटर काढायचं आहे. अलीकडच्या कडेपर्यंत नाही काढायचं, फक्त आपण जिथे 1 इंचवरती टिक केले का तिथून आता सेंटर आलेलं आहे आपलं. बघा सेंटरला मी टिक केलेली आहे. आता परत जे 2 आहेत का तिथे परत सेंटर काढायचं आहे. आता बघा तिथून ह्या पॉईंटपर्यंत अजून एक सेंटर काढायचं आहे. ठीक आहे, आणि आता ह्या साईडने सुद्धा आपल्याला सेंटर काढायचं आहे. आता वरच्या साईडने जे आपण सेंटर काढले ना त्याच्यावरती अर्धा इंचला एक टिक करून घ्यायचे आहे आणि खालच्या साईडने अर्धा इंचला टिक करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्या बाहीचा आकार हा व्यवस्थित येईल. तर बघा हे डॉट डॉट करत मी जोडून घेत आहे. ते बघा कशा प्रकारे जोडत आहे ते लक्ष द्या, तिथून इथपर्यंत. आता खालच्या साईडने हे बघा, तर मी हे व्यवस्थित जोडून घेते. आता बघा हे कसं कट करायचं आहे ते सगळं बाहेर बाहेरचं आपल्याला सुरुवातीला कट करून घ्यायचं आहे. जिथून आपण रेषा मारल्यात ना तिथून सुरुवातीला सगळं बाहेर बाहेरचं कट करून घ्यायचं आहे, लक्ष द्या. व्यवस्थित हळूवारपणे कट करायचं आहे. इथे मी सेंटरला एक टिक करून घेत आहे आणि आता बाही आपल्याला ओपन करायची आहे. आता समोरचा भाग हा नेहमी अर्धा इंच कमी असतो म्हणून आता हे अर्धा इंच आपल्याला कट करून घ्यायचं आहे. व्यवस्थित बाहीचा आकार करून घ्यायचा आहे. हे बघा सुंदर परफेक्ट असा बाहीचा आकार आपला आलेला आहे, बघू शकता तुम्ही व्यवस्थित. फक्त प्रॅक्टिस करावी लागेल तुम्हाला साध्या पेपरवरती, 4-5 वेळेस केली तर व्यवस्थित जमून जाईल तुम्हाला. तर हे बघा आपलं पेपर पॅटर्न अगदी अगदी व्यवस्थित आणि परफेक्ट असे तयार झालेले आहेत. तर बघू आपण पेपर पॅटर्न उंची वगैरे सगळं टाकून घेऊ, कारण आपल्याला ब्लाऊज कट करताना परत परत मोजायची गरज नाही. तर इथे पॅटर्नची उंची घेतली होती मी 13 इंच, तेही शिलाई मार्जिन सहित घेतली होती आपण, शिलाई मार्जिन सहित नाही सॉरी, 13 इंच घेतली होती. आणि चेस्ट घेतली होती आपण 34 इंच, ते शिलाई मार्जिन सहित घेतलं होतं 8.5 आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन, तर ते आपण 10 इंच घेतलं होतं. पाठीमागचा गळा घेतला होता आपण इथे 8 इंच, पुढचा गळा घेतला होता आपण 6 इंच आणि बाहीची उंची आपण इथे घेतली होती 6 इंच. ठीक आहे, तर ही 34 साईजसाठी बाही आपण तयार केलेली आहे. तर इथे बाहीची उंची घेतली होती 6 इंच. अशा प्रकारे आपला पेपर पॅटर्न हा तयार झालेला आहे. याच्यावरून आपण आता ब्लाऊज कट करणार आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. Thank you.